सचिन, खरं तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासंदर्भातला जो निर्णय झाला होता त्याचा सर्वाधिक परिणाम हा मराठवाड्यावर होणार होता. ते आंदोलन सुद्धा मराठवाड्यातूनच सुरू झालं होतं. म्हणून पुन्हा एकदा हाच प्रश्न विचारतो की मराठवाड्यामध्ये आता या निर्णयानंतर काय वातावरण आहे, विशेषतः मराठा समाजामध्ये, विशेषतः त्या मराठा समाजामध्ये ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले?
नक्कीच निराशाजनक असं वातावरण आहे, कारण की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनेक जण जे आहेत जे यापूर्वी देखील राजकीय आरक्षणासंदर्भातला नाही, मात्र जे ऑलरेडी राजकारणामध्ये होते, मात्र ते आजपर्यंत त्यांचं कुणबी किंवा ओबीसी प्रवर्गातून ते लढले नव्हते, मात्र पहिल्यांदाच त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते आता निवडणूक लढवणार होते. अनेकांच्या इच्छा होत्या आणि सहा वर्षानंतर या निवडणुका होत असल्याने एक आनंदाचं वातावरण मराठवाड्यामधल्या मराठ्यांमध्ये होता की आता आपण ओबीसी मधून देखील निवडणूक लढू शकतो.
हम्म
मात्र हा जो निर्णय या ठिकाणी SHARAD PAWAR यांच्या राष्ट्रवादीकडून घेण्यात आलेला आहे, त्यानंतर एक प्रकारे त्यांच्या पक्षातले जे कार्यकर्ते पदाधिकारी होते ज्यांचं नव्याने कुणबी प्रमाणपत्र आता मिळालेलं आहे त्यांच्यामध्ये एक मोठे निराशा पाहायला मिळत आहे. आणि यासह इतर जे मराठा कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये देखील एक नाराजीचा सूर आहे, कारण की जर आज हे एक SHARAD PAWAR यांच्या पक्षाने ही भूमिका घेतलेली आहे, जर इथे दुसऱ्या पक्षाने ही भूमिका घेतली तर मग आमचं राजकीय अस्तित्व काय आहे, आम्हाला ओबीसी मधून फायदा मिळणार नाही का, मग आम्ही या पक्षांमध्ये काम करतोय, मग आमच्यासाठी हा निर्णय का लागू होतोय, कारण की असे अनेक ज्या प्रश्न आहे इथले स्थानिक कार्यकर्ते उपस्थित करत आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे हा मोठा लढा मराठा समाजाने उभा केला होता ओबीसी समाज प्रवर्गामध्ये जाण्यासाठी आणि तो कुठेतरी मान्य झाल्याचं एक आपण चित्र आपण मराठवाड्यामध्ये पाहू शकतो. मनोज जरांगे पाटील असतील, त्यांनी मुंबईमध्ये गेले, त्यांनी मुंबईमध्ये गुलाल उधळून पुन्हा या ठिकाणी एक विजयी झाल्याचं घोषित केलं होतं. त्यानंतर एक आनंदाची आनंदाचं लहर पूर्ण मराठवाड्यामध्ये पाहायला मिळाली होती की ओबीसी मध्ये आता मराठा समाज गेलेला आहे. आणि मात्र त्यानंतर अशा पद्धतीने SHARAD PAWAR यांनी त्यांच्या पक्षासंदर्भातली ही भूमिका घेणं नाराज करणारी आहे, ती न पटणारी इथल्या मराठवाड्यातल्या राजकीय नेत्यांना आहे आणि तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता उमटायला लागलेल्या आहेत.